संकल्प असावे तुझे नवे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुझे, हीच तुला वाढदिवशी शुभेच्छा. भावेश म्हात्रे. बदलापूर शहराला लाभलेलं एक युवा नेतृत्व. म्हात्रे कुटुंबियांना समाजसेवेचा एक वारसाच लाभला आहे. तो वारसा पुढे जपण्याचे काम भावेश म्हात्रे यांनी केले आहे. 10 एप्रिल रोजी भावेश म्हात्रे यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. सकाळी 10 वाजता वडवली येथे देवीचे दर्शन करत पूजा करण्यात आली. त्यानंतर शांतीनगर टेकडी येथे लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. गणेश मंदिर काथोडवाडी या ठिकाणी ज्यूस वाटप देखील करण्यात आला. त्यानंतर शिरगाव येथे शिदा वाटप करण्यात आली. समर्थनगर मेघना पार्क या ठिकाणी सोसायटीमध्ये नागरिकांची भेट घेत शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यानंतर साक्षी पार्क आपटेवाडी या ठिकाणी वॉर्ड क्रमांक 39ला भेट दिली. त्यानंतर सत्कर्म आश्रमामध्ये आर्थिक भेट व खाऊ वाटप देखील करण्यात आला. सोबतच प्रगती अंधविद्या मंदिर या ठिकाणी आर्थिक मदत करत खाऊ वाटपचा कार्यक्रम करण्यात आला. त्यानंतर सहवास आश्रम या ठिकाणी भेट देत शिदा वाटप करून या कार्यक्रमाचा समारोप एकंदरीत करण्यात आला होता. यावेळी समाजसेवेची आवड ही वामन म्हात्रे व केशव म्हात्रे यांच्यामुळेच निर्माण झाली, असे मत ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांच्याशी बोलताना भावेश म्हात्रे यांनी व्यक्त केले. यावेळी माजी नगरसेविका रुपालीताई घोरपडे, समाजसेवक तुषारदादा बेंबळकर, ॲडव्होकेट संदेश ढमढेरे, एक फोटोग्राफर रितेश खरात यांच्यासह शिवसेनेचे इतर पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. काय म्हणाले भावेश म्हात्रे, चला तर जाणूया ठळक वार्ताचा हा खास रिपोर्ट.
वाढदिवस युवा नेतृत्वाचा, वाढदिवस भावेश दादा म्हात्रेंचा. खरं तर भावेश म्हात्रे शहराला लाभलेले एक युवा नेतृत्व आहे आणि म्हात्रे कुटुंबियांचा वारसा जो आहे तो कुठेतरी पुढे नेण्याचं काम आपल्याला भावेश म्हात्रे आणि त्यांचं कुटुंब नेहमीच आपल्याला पाहायला मिळतंय. आज जर त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य पाहिलं तर वाढदिवस एक निमित्त आहे. नेहमीच ते समाज कार्यामध्ये अग्रेसर असतात आणि आज दिवसभर जर आपण पाहिलं तर वाढदिवसानिमित्त एक सामाजिक बांधिलकी जपत ठिकठिकाणी आपल्याला सामाजिक कार्यक्रम पाहायला मिळतात. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील प्रगती अंध विद्यालय या ठिकाणी आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना जे आहे ते खाऊ वाटप तसेच देणगी देत एक कुठेतरी समाजाची बांधिलकी जपण्याचे कार्यक्रम जो आहे तो पार पडलेला. आपल्यासोबत संदेश दादा आहे, आपण त्यांच्याकडून अगोदर जाणून घेऊयात की ते कशा प्रकारे सांगतील. दादा, एक युवा नेतृत्व शहराला लाभलंय आणि वाढदिवस एक औचित्य असतं. नेहमीच सामाजिक कार्यक्रम म्हात्रे कुटुंब असतील किंवा भावेश दादा असतील यांच्याकडून सदैव पाहायला मिळते. कशा प्रकारे एक युवा नेतृत्वाला युवा नेतृत्व शुभेच्छा देणार आहे?
सर्वप्रथम आमचे बंधुतुल्य तरुण आणि तडफदार युवांच्या हृदयात राज्य करणारे भावेशदादा म्हात्रे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण बोलल्याप्रमाणे म्हात्रे कुटुंबीय बोलल्या म्हणजे ते त्या घरात कोणाचाही वाढदिवस असो, ते ज्याप्रमाणे शुभेच्छा घेतात त्याच्या 10 पटीने समाजकार्यात पुढे असतात. आज देखील भावांनी हेच केलंय.
मला चांगलं आठवतं की भावेशचे बाबा केशवदादा त्यांचा वाढदिवस नेहमी आश्रम शाळेत साजरा करायचे. तिथल्या बालमित्रांना जेवण खाऊ घालायचे, शालेय किट त्यांना द्यायचे. असे अनेक उपक्रम ते लहान मुलांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये पूर्ण दिवस वाढदिवस राहायचे. आणि तीच परंपरा आज भावेश दादा सोबत भावेश पण तेच करतोय. आज त्यांनी पलीकडे सकाळी 10 वाजेपासून पलीकडे असलेल्या आदिवासी वाडीमध्ये शालेय वाटप, त्या ज्या वस्तू असतात शालेय उपयोगी, त्या वस्तूचं वाटप केलं, काही ठिकाणी शिधा वाटप केलं. परत सोसायट्यांमध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम त्यांनी आज सकाळपासून घेतले. आणि आता आपण आहोत प्रगती अंध विद्यालय, इथे देखील त्यांनी आपले अंध बंधू आहेत, जे लहान बाळ आहेत, मुलं आहेत, त्यांना खाऊचं वाटप केलंय, त्यांना प्रोत्साहनपर एक मानधन पण देखील दिले. असेच ते सहकार्य नेहमी सामाजिकरित्या करत असतात आणि शिवसेनेची ओळख आणि म्हात्रे कुटुंबाची ओळख हे नेहमीच ते टिकवण्याचा प्रयत्न करत असतात.
दादा, वाढदिवस निमित्त आहे, आपण नेहमीच आपल्याला सदैव बदलापूर शहरात कार्य करताना पाहायला मिळतं. काय भावना असते जेव्हा वाढदिवसानिमित्त अशा प्रकारे उपक्रम राबवण्याची संधी मिळते आणि एखाद्याच्या चेहऱ्यावरती हसू आणणं एक मोठी गोष्ट असते, काय एक जनसामान्य भावना असते?
भावना म्हणजे लहानपणापासूनच वामनदादांना बघत मोठं झालेलं आहे. त्यांच्या पावलावर पाय ठेवतच आम्ही जे कार्यक्रम करता येईल ते करत राहतो आणि समाजाच्या नियमापुढे आम्ही जात नाही. आम्हाला समाजाने, आगरी समाजाचे आमचे जे अध्यक्ष आहेत, ते शरद म्हात्रे असतील, दिलीप बैकर असेल, परत दीपक म्हात्रे असेल आणि वामनदादा असेल. वामनदादांनी आम्ही शिकवणच दिलेली आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्या हेतूने आम्ही बदलापूर शहरात काम करत होतो. या पृथ्वीतलावर जोपर्यंत आम्ही जिवंत आहे, हा म्हात्रे कुटुंब नक्कीच समाजामध्ये जेवढं काय करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
सकाळपासून आपण कार्यक्रमात आहात, चेहरा थकलाय मात्र मन अजूनही थकले नाही, ही ऊर्जा येते कुठून?
ऊर्जा म्हणजे विटॅमिन आम्हाला वामनदाकडनं भेटलेलं आहे. जेवढं काम कराल तेवढी एनर्जी भेटेल, हेच हेतू आम्ही बघत आलो.
नक्कीच. एकंदरीतच आपण पाहिलं तर सकाळपासून सामाजिक उपक्रम जे आहेत ते सुरूच आहेत आणि कुठेतरी आपल्यामुळे एखाद्या चेहऱ्यावरती हसू आणणं हा कार्यक्रम जो आहे तो नेहमीच म्हात्रे कुटुंब असेल किंवा एकंदरीतच पूर्ण शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सावेसोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.